नमस्ते. <clears throat> आपण आज पाहणार आहोत प्रकरण तिसरे, ठाण्यांचे कारगृह. याच्या आधीच आपण प्रकरण दुसरं पाहिलं, भायखळ्यांचे कारगृह. म्हणजे जेव्हा वीर सावरकरांना जे काही शिक्षा झाली किंवा त्यांना जे काही तुरुंगात ठेवलं त्या होणाऱ्या यातना आणि त्यांच्यासोबत असणारे जे काही त्यांचे मित्र असतील, नातेवाईक, सहकारी, विश्वस्त सहकारी, तर ह्यांनाही जो काही त्रास झाला आहे, हे त्यांच्या म्हात वृद्ध माता, त्यांस लहानाचे मोठे केले. आता म्हणजे त्यांच्या त्यांचे असे सहकारी होते की त्यांच्या घरी वृद्ध माता होत्या, लहान मुलं होती, बायका होत्या. म्हणजे त्यांच्या वृद्ध मातांना आता जेव्हा हे त्यांचे वीर सावरकरांचे सहकारी तुरुंगात गेले तेव्हा त्यांच्या मातांना सांभाळायला ह्या म्हातारपणात कोणी नव्हतं असं वाटून वीर सावरकरांना खूप वाईट वाटत आहे. हे आपण आधीच्या चॅप्टरमध्ये पाहिलं. आता आपण प्रकरण तिसरे पाहणार आहोत, ठाण्यांचे कारगृह. क्रा कारगृहात जिकडे तिकडे गडबड. पन्नास वर्षे शिक्षेचा काळेपणाचा एक बॅरिस्टर बंदिवान. अधिकाऱ्यांची सक्त आज्ञा की कोणी मजकडे पाहूसुद्धा नाही. एक भाग अगदी झाडून सारे वॉर्डर आणि बंदिवान बाहेर काढून रिकामा करून ठेवलेला. पण त्या सक्त आज्ञेस देखील बंदीगृहाची जिज्ञासा दाबता येईना. ज्या खोलीत मला ठेवले होते त्या खोलीवर अगदी दुष्टांतले दुष्ट म्हणून जे नावाजलेले होते असे मुसलमान वॉर्डर ठेवलेले. अगदी कडकडीत एकांत. जेवण आले घासही जाईना. बाजरीची अगदी भिकारडी भाकर व कशाची काय की अगदी आंबट भाजी, ती तोंडात धरवेना. भाकरीचा तुकडा तोडावा, थोडा चावावा, वर घोटभर पाणी प्यावे आणि त्याबरोबर गिळावा अशी भाकर काही खाल्ली. संध्याकाळ लवकर झाली. खोलीचे दार बंद होऊन लोक जाताच अंथरूण टाकून पडले. अंधार पडू लागला. तोच मनुष्याचा आवाज जे आपल्या स्वतःलाही ऐकू जाण्यास भीतो असा कुठून तरी आला. हळूच पाहिले तो दुष्टांतील दुष्ट म्हणून जो ऑर्डर मजवर ठेवले होते त्यातील एक मला दारापाशी हळूच बोलवत आहे. आलो तिकडे पाहून तो बंदिवान ऑर्डर मला म्हणाला, महाराज, तुमच्या शूरपणाची ख्याती आम्ही ऐकली आहे. अशा शूर पुरुषाच्या चरणाचा मी दास आहे. आपल्याविषयी मला काय करता येईल ते मी करीत जाईन. आता मी एक बातमी सांगतो, पण मी तुमच्यापासून फुटता कामा नये, नाही तर मी मेलोच म्हणून समजा. तुम्ही वीर आहात. तुम्ही चांगुल्याचे हे भ्याड कर्म करणार नाही ही माझी निश्चिती आहे. पण आपले सावध केले असे एकासारखे पण अति दबत बोलत बोलत आणखी पुढे घुसून त्यांनी सांगितले, तुमचा भाऊ पण येथेच आहे. पहा, तुमचा भाऊ पण येथेच आहे.
कोणता भाऊ धाकटा कोणी पाहते की काय म्हणून शंकत तो झटकन मागे झाला. मीही पण आत सरकलो. म्हणजे पहा, इतका मोठा शॉक. धाकटा भाऊ वीर सावरकरांचा पण इथेच ह्याच तुरुंगात आहे ठाण्याच्या. धाकटा भाऊ ह्याच्या ह्यांच्याविषयी आपण माहिती पाहूया. धाकटा भाऊ विशीच्या आतील ही मुले लॉर्ड मिंटोवर अहमदाबादेत फेकलेल्या गेलेल्या बॉम्बच्या प्रकरणात अटका होऊन त्या हाल अपेष्टांस अलोट धैर्याने अठराव्या वर्षीच तोंड देण्याचा प्रसंग आला. तेथून सुटून येऊन घरी रात्री अंथरुणावर अंग टाकून विसावा घेतो न घेतो तोच ज्यास राज्यक्रांतीच्या आणि राजकीय वधावर भयंकर आरोपाखाली पकडून पुन्हा तुरुंगात खेचण्यात आले आणि वर्षभर यातनांचे, धाकांचे, निर् निर्दयतेचे आघात अनेकामागून एक पडत असतानाही त्या कोवळ्या वयातही ज्याचा कठोर निश्चय अंगीकृत वृत्तापासून लेशमात्रही चळला नाही तो माझा लहान धाकटा भाऊ. आई बाप लहानपणीच वारल्याने त्यास त्या दोघांच्या ठिकाणी मीच झेललो होतो. क्षणभर मजपासून दूर होताच जो परवापर्यंत रडू लागे तो माझा धाकटा भाऊ इथेच असाच बेड्या पडलेला चक्कीसारखे कठीण काम करीत आहे आणि जणू काय त्याचे इथे हाल कमीच होते म्हणून आता त्यास आज मी माझ्या जन्मठेपेच्या शिक्षेची बातमी कळवणार. जन्मठेप शिक्षा झाल्याचे जरी त्यांना ठाऊक होते तरी त्या सर्वांना जवळजवळ असे निश्चित वाटे की हेगमध्ये मी सुटणार आणि फ्रान्सला परत पाठवलं जाणार. या आनंदात ते माझे सहकारी स्वतःची दुःखे विसरत असत. पण आता त्यांचा तो शेवटचा अशां आशातंतू तुटून मी खरोखर काळे पाण्यात जाणार ही बातमी देणार. एक वडील भाऊ जन्मठेपीवर काळे पाण्यास गेलाच होता. आज मीही जन्माचा अंतरणार. आज ते पोर खरोखरच पोरके होणार. मी अंदमानाला जवळजवळ पुन्हा न दिसण्याकरता जाणार हे जेव्हा त्यांच्या मनात येईल तेव्हा त्यांच्या त्या कोमल मनाची काय स्थिती होईल? आणि तो तुट सुटून आता कोणीकडे जाईल? कोण त्यास पाठिंबा देईल आणि कोण त्याचे शिक्षण पुरे करील? ती कोवळी पोर ज्या दाराशी जाईल ती ती दारे काळपास ती ती दारे कपाळास आठ्या घालून धडाधड बंद केली जातील. दुःखाच्या उंबऱ्यावर हे सर्व दुःखाच्या उंबऱ्यावर असेल किंवा अमुऱ्यावर हे सर्व विचार एकदम तुरुंग तरंगून पुन्हा बुडून गेले. काही पुन्हा असुरत हृदयास कासावीस करत राहिले. पहा, आपण आता राहिलेल्या चॅप्टर नंतर पाहू. हे धाकटा भाऊ म्हणजे त्यांचा वीर सावरकरांचाही धाकटा भाऊ त्याच कारागृहात होता. तर त्यांना अटक केलं होतं की लॉर्ड मिंटोवर अहमदाबादेत फेकल्या गेलेल्या बॉम्बच्या प्रकरणात. तर ठीक आहे, राहिलेला चॅप्टर आपण नंतर पाहूयात.